नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
ज्यांना कोणीच वारसदार नाही अशा बेघरांना पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फाउंडेशनकडून सौ विजया पृथ्वीराज पाटील यांनी सांगली येथील सावली बेघर केंद्रात राखी बांधून अनोखा रक्षाबंधन सोहळा साजरा केला आणि माणुसकी जपली. यावेळी बेघर केंद्रातील ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान पाहून विजया पाटील म्हणाल्या, केंद्रातील अनेक व्याधींनी ग्रस्त आणि वारसदार नसलेल्या ज्येष्ठांना राखी बांधताना बहिणीचं हृदय भरून आलं. भावनिक आपुलकीने अंगावर शहारे आले. या केंद्रात बेघरांची सेवा करणाऱ्या मुस्तफा मुजावर यांच्या मानवतावादी सेवाभावी कार्याचा पृथ्वीराज पाटील आणि फाउंडेशनला अभिमान वाटतो. यावेळी मुस्तफा यांचे बंधू रफिक मुजावर यांनाही विजया वहिनींनी राखी बांधून सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो असा आशीर्वाद दिला. मुस्तफा म्हणाले, या जगात ज्यांना कोणीच वारसदार नाही अशा बेघरांना पृथ्वीराज पाटील बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली विजया वहिनींनी औक्षण करून राख्या बांधल्या. यापेक्षा जगात कोणतीच मोठी गोष्ट असू शकत नाही. जॉईंट्स ग्रुपच्या सौ सुनीता शेरीकर, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रणिती पवार, मराठा महासंघाच्या आशा पाटील, सौ कीर्ती देशमुख, सौ अरुणा सूर्यवंशी यांनी बेघरांना राख्या बांधल्या. यावेळी फाउंडेशनकडून बेघरांना मिठाई वाटण्यात आली. वंचित आणि अनाथ बेघरांना राखी बांधून पृथ्वीराज पाटील आणि फाउंडेशनने आम्हाला जगण्यासाठी ऊर्जा दिली, अशा प्रतिक्रिया बेघर ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत.